अबोली या मालिकेच्या दोन ऑक्टोबरच्या भागामध्ये नीता सांगत असते, अरे ही अबोली तुला फसवत आहे. तुझ्या विरोधातलं पेनड्राईव्ह आणण्यासाठी हिने जायची काय गरज होती, तू सांग बरं मला. ते पेनड्राईव्ह आणायची हिला काहीही गरज नव्हती, तरीसुद्धा ते पेनड्राईव्ह आणण्यासाठी अबोली गेली होती. अबोलीने हे सगळं केलेलं आहे आणि हे सगळं स्वतःच्या मर्जीने ती करत आहे. तुला माहिती आहे का, जर हिला पेनड्राईव्हची काहीच गरज नव्हती तर ही ते पेनड्राईव्ह आणण्यासाठी अंकुशसोबत का गेली होती? यावरती आता इकडे अबोली म्हणायला लागते, श्रेयस, या नीताताई तुला काहीतरी चुकीचं सांगत आहेत, त्या तुला चुकीचं सांगतायत आणि या सगळ्यामध्ये तू अडकू नको. नीताताईंच्या जाळ्यामध्ये बिलकुल अडकू नको, कारण ना त्या तुझ्याशी फसवणूक करतायत. यावरती नीता म्हणते, मी आणि मी फसवणूक का करेन? मी तुला सांगते, ही जर हिच्या मनामध्ये खोट नव्हती तर ही पेनड्राईव्ह आणायला का गेली? यावरती अबोली म्हणते, मी तुला खरं सांगू का श्रेयस? नीता म्हणते, तू काही सांगू नकोस. हे बघ श्रेयस, हा फोटो बघ. अबोली तुझ्याकडून दीड लाख रुपये घेऊन गेली आणि ती श्रेयसला पैसे देण्यासाठी समोर गेलेली आहे, म्हणजे ती अंकुशला पैसे देण्यासाठी गेलेली आहे. तुला कळतंय का, जर तिच्या मनामध्ये चोर नव्हता तर तिने श्रे आता इकडे अंकुशला का हे पैसे दिले? यावरती आता इकडे श्रेयस चिडतो आणि अबोली, तू माझ्यासोबत इतका मोठा फ्रॉड केलास, का वागलीस तू माझ्यासोबत असं? असं म्हटल्यावरती आता इकडे अंकुश घाबरतो, म्हणजे हा श्रेयस आता तर अबोलीला सोडणारच नाही. याला सगळ्या रंगेहात अबोलीला पकडलेला आहे. आता अबोली काय करणार, सगळ्यांना जरा धक्काच बसतो. काय नक्की अबोलीच्या मनात चाललंय हे कुणालाच काही कळत नसतं. त्याच वेळेला अबोली इकडे सांगते, श्रेयस आता मी तुला खरं खरं सांगूनच टाकते, बाद झालं, या नीताताईंची चालबाजीगिरी बाद झाली. खरं सांगू का तर नीताताईंना मुळातच माझ्याविषयी खूप राग आहे. चाळीतील सगळ्यांना माहिती आहे की नीताताई माझा किती राग करतात आणि याच रागापोटी नीताताईंनी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे अंकुश सरांसोबत सुद्धा मी असताना त्यांनी माझं आणि अंकुश सरांचं नातं तोडण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता तुझ्यासोबत माझं नातं आहे ते सुद्धा तोडण्याचा या प्रयत्न करत आहेत. तुला माहिती आहे का श्रेयस, या सगळ्यामध्ये या नीताताई तुझं आणि माझं नातं कधी होऊ देणार नाही अशी मला धमकी दिली. नीता म्हणते, काय बडबडतेस तू श्रेयस, तू हिच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस. अबोली रडण्याचं नाटक करते आणि हो श्रेयस, ही नीता ताई आहेत ना, आपलं नातं जो जोडण्याच्या विरोधात आहेत आणि यासाठी त्यानं मला खूप त्रास देत आहेत. श्रेयस, मी तुला खरंच सांगते, या नीताताईंवरती विश्वास ठेवू नकोस. यावरती नीता म्हणते, श्रेयस अरे तू हिला विचार ना, मग ही पेनड्राईव्ह आणायला का गेली, तुझ्याकडून दीड लाख रुपये का घेतले, ते दीड लाख रुपये का दिले अंकुशला, हे सगळं विचार की हिला. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो, अबोली तू मला फसवलंस, तू माझ्याशी खोटं खोटं बोलण्याचं नाटक करतेस. यावरती अबोली म्हणते, नाही मी नाटक करत नाही, तर नीताताई नाटक करतायत, मी सत्य परिस्थिती तुला सगळी सांगते. असं म्हणत अबोली रडण्याची ॲक्टिंग करते, श्रेयसचा हात हातात घेते आणि अबोली ॲक्टिंग सुरू करते आणि म्हणते, खरं सांगू का तर अंकुश सरांना फोन आला होता की तुझ्याबद्दलचा पेनड्राईव्ह त्यांना कोणीतरी देणार आहे आणि मी हे सगळं ऐकलं. मी हे सगळं ऐकल्यावरती मी विचार केला की या सगळ्यामध्ये आता अंकुश सरांच्या सोबत मी गेले तर हा पेनड्राईव्ह मी त्यांच्याकडून काढून घेईन. यावरती श्रेयस म्हणतो नाही नाही मला विश्वास नाही आहे, मी पोलिसांना फोन करतो. असं म्हणत श्रेयस आता अंकुशला परत जेलमध्ये पाठवण्यासाठी त्याचा जामीन रद्द करून त्याला पोलीस स्टेशनला पाठवण्यासाठी फोन करत असताना अबोली येते. राजा असं काय करतोयस, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे? ठीक आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नको, पण मी जे सांगते ते तू एकदा ऐकून घेशील का? तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये अंकुश सर मला न्यायला तयार पण नव्हते, पण मी का गेले तर त्याच्यामध्ये तुझ्याविरुद्ध पुरावा होता, तुझ्याविरुद्ध पुरावा होता आणि तो पुरावा मला हवा होता, कारण मला तुझ्याविरुद्धचा पुरावा कुठे मिळू द्यायचा नव्हता, पोलिसांपर्यंत जाऊ द्यायचा नव्हता. अंकुश विचार करतो, वा अबोली वा, काय ॲक्टिंग केलेस तू. मग त्याचा हात हातात धरून आता इकडे अबोली त्याला सॉफ्टली बोलायला लागते की तुला माहिती आहे का, जर माझा तुझ्या विरोधात जाण्याचा विचार असता तर मी हे पेनड्राईव्ह कधीच देऊन टाकलं असतं की नाही पोलिसांना, पण ते पेनड्राईव्ह मी पोलिसांना दिलेलं नाही आहे. मी अंकुश सरांच्या सोबत गेले होते, नीट फोटो बघ, मी अंकुश सरांना पन्नास हजार रुपये दिले, पन्नास हजार रुपये त्यांना दिले आणि मी पेनड्राईव्ह घेण्याचा प्रयत्न केला आणि मी अंकुश सरांना सांगितलं की आता म्हणजे एक लाख रुपये त्या माणसाला मी आधीच भेटून दिले. अंकुश सर जायच्या आधी त्या माणसाला मी एक लाख रुपये दिले, तो पेनड्राईव्ह घेतला, अंकुश सरांनीच मला घ्यायला सांगितले असं म्हटलं. अंकुश सर आल्यावरती मी त्यांना पन्नास हजार रुपये दिले आणि त्यांना म्हटलं की त्या माणसाकडे अजून काही पुरावे आहेत, तुम्ही त्यांच्या मागे जा. आणि अंकुश सरांना त्याच्या मागे पाठवलं आणि मग मात्र मी ते पुरावे घेऊन तुझ्याकडे पळत येत होते. पण त्याच वेळेला अंकुश सरांना संशय आला, ते माझ्याकडे आले आणि त्यांनी माझा पाठलाग केला, पण मी ते पेनड्राईव्ह पोलिसांकडे दिलं नाही. नीता म्हणते ही खोटारडी आहे, हिने पेनड्राईव्ह पोलिसात दिलंय, तुला अडकवण्याचा बरोबर प्लॅन केलेला आहे श्रेयस. श्रेयस म्हणतो अबोली बोल, तू का पोलिसात पेनड्राईव्ह दिलं? अबोली म्हणते या नीताताई तुला पुन्हा चुकीच्या मार्गाने भडकवत आहेत, मी पेनड्राईव्ह पोलिसांना दिलेलं नाहीये. नीता म्हणते मग कुठे आहे पेनड्राईव्ह? यावरती अबोली सांगते ते पेनड्राईव्ह आहे श्रेयसकडे. नीता म्हणते काय? यावरती अबोली म्हणते हो. श्रेयस म्हणतो काय बोलतेस तू अबोली, ते पेनड्राईव्ह माझ्याकडे नाहीये. यावरती अबोली म्हणते श्रेयस तुला माहिती आहे का, मी तुला म्हटलं होतं सकाळी की तू दीड लाख रुपये मला दे, मी तुला सरप्राईज देणार आहे म्हणून. यावरती श्रेयस म्हणतो हो त्याचं काय? यावरती अबोली म्हणते मग तुझ्याकडे एक मुलगा आला होता का? श्रेयस म्हणतो हो माझ्याकडे मुलगा आला होता. अबोली म्हणते त्याने तुला काय दिलं? यावरती श्रेयस सांगायला लागतो हा त्याने मला एक दिलं होतं हे छोटासा बॉक्स. त्यावरती अबोली म्हणते तो कुठे आहे? श्रेयस म्हणतो माझ्या पॉकेटमध्ये आहे. अबोली म्हणते मग तो बॉक्स काढ बरं. असं म्हणत अबोली त्याला तो बॉक्स काढायला लावते. श्रेयस तो बॉक्स काढतो आणि आता तो म्हणतो अच्छा हा. अबोली म्हणते खोल बरं हा बॉक्स. मग श्रेयस तो बॉक्स खोलतो. श्रेयस बॉक्स खोलल्यावरती अबोली म्हणते अरे हेच ते पेनड्राईव्ह, म्हणजे हे पेनड्राईव्ह सुखरूप मी तुझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, कारण या सगळ्यामध्ये जर का तुला त्रास झाला तर तो त्रास मला सुद्धा होणार की नाही, म्हणूनच हे पेनड्राईव्ह तुझ्यापर्यंत पोहोचवून आता मात्र तुला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्याचं मी काम केलंय. तू माझ्यावरती विश्वास ठेव अगर नको ठेवूस, पण ह्या नीताताई तुला अडकवत आहेत. ह्या पेनड्राईव्ह त्यांनी का दिलं होतं बरं त्या माणसाला? तू मला इतकी गोष्ट सांगू शकशील का? जर तुला अडकवायचं नव्हतं तर मी उलट तुला वाचवलंय आणि पेनड्राईव्ह तुझ्यापर्यंत पोहोचवले. आत्ता तरी तुझा माझ्यावरती विश्वास बसला का? असं म्हणत अबोलीने पुरा गेम चेंज केलेला असतो. अबोलीने गेम चेंज करता श्रेयस चिडतो आणि नीताकडे येतो. नीता, का वागलीस तू असं माझ्याशी? म्हणजे माझ्या अबोलीला माझ्यापासून तोडण्यासाठी तू हे सगळं केलंस? नीता, तुला मी सोडणार नाही. नीता म्हणते, श्रेयस ती तुला मूर्ख बनवते आहे. श्रेयस म्हणतो, गप्प बस, मला कोण मूर्ख बनवते कोण मूर्ख बनवत नाही हे माझं मी बघून घेईन, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. असं म्हणत तो आता नीताला चांगलाच फटकारतो आणि अबोली, तुला ही नीता त्रास देत आहे तर तू आत्ताच्या आत्ता या नीताचं थोबाड फोड. यावरती अबोली म्हणते, श्रेयस त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ना. यावरती श्रेयस म्हणतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मोठ्या असल्या तरी कर्तुतीने ती खोटीच आहे, तिला मारायला तुला काही वाटायला नको, मी सांगतोय ना, मार तिला. अबोली म्हणते, ठीक आहे श्रेयस, तू जर म्हणत असशील तर मी मारते. असं म्हणत अबोली नीताच्या एक खाडकन सगळ्यांच्या समोर थोबाडीत देते. श्रेयस म्हणतो, अबोली खरंच मी चुकलो. असं म्हणत श्रेयस तिकडून निघून जातो. श्रेयस निघून गेल्यावरती अबोली म्हणते, नीताताई, या श्रेयसने तुमच्या अंगावरती एकदा हात उचलण्याची प्रयत्न केला होता, त्यावेळेला मी तुम्हाला थांबवलं होतं, पण आज त्याच्याच हातून किंवा त्याच्याच मार्फत मी तुमचं थोबाड फोडलेलं आहे, कसं वाटतंय तुम्हाला? असं म्हणत इकडे आता अबोली नीताला प्रश्न विचारते. नीता म्हणते, अबोली तू हे नाटक केलंस? अबोली म्हणते, हो, कारण तुम्ही ज्या वेळेला घरच्या विरोधात जात बाहेरच्या माणसाची साथ देताय त्यावेळेला मला हे नाटक करणं भाग पडलं. नीताताई, तुमचा खेळ संपलेला आहे. तोपर्यंत श्रेयसचा अबोलीला कॉल येतो. श्रेयस बाहेर जातो आणि अबोलीला कॉल करत म्हणतो, अबोली खरं तर मला तू माफ कर, त्या नीताच्या बोलण्यामध्ये येऊन मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, यासारखी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला तिथे थांबायला पण खूप लाज वाटत होती. तुला या सगळ्या प्रकरणामध्ये मी जे काही बोललो त्यासाठी तू मला माफ करशील का? अबोली म्हणते, श्रेयस तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, नीताताईने तुझ्यासमोर असं काही प्रेझेंट केलं ना त्यामुळे तू असं वागलास, त्यासाठी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मी माझा तुझ्यावरती बिलकुल राग नाही आहे. यावरती श्रेयस म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अबोली म्हणते, मी थोड्या वेळात तुला कॉल करू का? अबोली फोन ठेवते आणि म्हणते, नीताताई तुम्ही जे माझ्याबद्दल वागताय ना ते चुकीचं आहे. आपल्या घरच्यांच्या विरोधात जाऊन बाहेरच्यांची साथ देऊन तुम्हाला काय मिळणार आहे? या सगळ्यामध्ये तुमच्या माथी येणार आहे तो विश्वासघात. तुम्ही ज्याप्रमाणे घरच्यांचा विश्वासघात करताय त्याचप्रमाणे बाहेरचे तुमचा विश्वासघात करणार आणि ही गोष्ट शंभर टक्के लक्षात ठेवा. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्हाला तुम्हाला वाचवण्यासाठी कुणीसुद्धा येणार नाही आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमचा तुमच्याच औषधाची चव चाखायला मिळणार हे सुद्धा लक्षात ठेवा. असं म्हणत अबोलीने नीताला चांगलंच फटकारलेलं असतं आणि ती सांगते, तुम्हाला काय अख्ख्या जगाला माहिती आहे माझं अंकुश सरांवरती किती प्रेम आहे ते. मी अंकुश सरांवरती प्रेम करते आणि श्रेयसला मी फक्त झुलवत आहे. असं म्हणत अबोली जे बोलत असते ते इकडे राघूने रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं. राघू हे सगळं रेकॉर्ड करत असते आणि अबोली ते बोलता बोलता राघू हे सगळं फोनमध्ये रेकॉर्ड करते आणि ते आता श्रेयसला दाखवण्याचं प्लॅनिंग करते. पण अबोलीने हा डाव असा पलटलेला असतो. श्रेयस ज्या वेळेला अबोलीकडे येतो आणि अबोलीसाठी फ्लॉवर बुके घेऊन आलेला असतो. नीता म्हणते, श्रेयस ऐक, ही अबोली तुला फसवते आहे, फक्त तुझा वापर करते आहे. अरे ऐक ना. यावरती श्रेयस म्हणतो, नीता काल जे झालं ते बास नाही का झालं? अबोलीचं माझ्यावरती खरं प्रेम आहे. पुन्हा एकदा अबोलीने जिंकलेलं.